हाय नमस्कार सगळ्यांना. तर बाळ आमचं बाहेर आलंय मातीत खेळून घरात, तिला आंघोळ घालायची मला पण म्हणलं अगोदर हे कसे तर छान असे सांडगे हे आम्ही बनवले होते दोन किलो. कसे वाटतात तुम्हाला पण बनवून मिळतील, पण आता लगेच नाही, कारण की दोन महिने पावसाळा असल्यामुळे सांडगे वाळत नाहीत. नंतर ना आम्ही पण तुम्हाला असे घरगुती पद्धतीचे डाळ असते ती घरीच भरडून आणून छानपैकी गावरान पद्धतीचे देऊ. इकडं आईंचा चाललाय कांदा भाजायचा. मिक्सरच्या भांड्यात काय टाकले हो?
शेंगदाणे आहेत, लसूण आहे, मसाला टाकलाय, मीठ टाकलंय.
शेंगदाणा, लसूण, मसाला आणि हा कांदा भाजलेला त्याच्यात टाकायचा. तिकडे सांडगे काढलेत आणि सांडग्याची छान अशी भाजी करायची. आईला म्हणलं वाईस तुम्ही चणचणीत करा. चला तर आमची शुभ्रा कच्चच सांडगं खायला लागली होती. नको बा का रडती, काय काय आजी तू इथनं मोबाईल मधनं बघा आजीला बघती ना. चला बाळाला छान अशी आंघोळ घालते. आणि इकडं आपलं भाकरी करून ठेवल्यात छान अशा भाकर आणि सांडग्याची भाजी. आणि आपल्याकडे तुम्हाला तर माहिती आहे शेवचे लाडू, चिवडा, लोणचं असं घरगुती पद्धतीचं सगळं बनवून मिळतं. तुम्हाला लोणचं पण दाखवते एकच मिनटं. हे बघा छान असं लोणचं भेटतं. चला तर ह्याच्यात इकडं पॅकिंग केले, आप्पा घेऊन जाणार आहेत. हे बघा ह्याच्यात दोन किलो शंकरपाळ्या आहेत आणि ह्याच्यात दोन किलो लाडू, कारण की चिवडा पण आहे दोन किलो, पण बॉक्स सध्या कमी पडल्यात. आप्पांना गावात लावले बॉक्स आणण्या आणण्यासाठी. त्याच्यात दोन दोन किलो चिवडा पॅक करायचा आहे, परत दोन दोन किलो शंकरपाळ्या पॅक करायच्यात. त्या एका म्हणजे एका ताईसाहेबांनी, पुण्याच्या ताईसाहेबांनी त्यांचा मुलगा हॉस्टेलला जाण्या म्हणजे जाणार आहे आता, तर त्याच्यासाठी त्यांनी दोन किलो शंकरपाळ्या, दोन किलो लाडू आणि दोन किलो चिवडा असं ऑर्डर केले. त्या आणि दुसऱ्या ताईसाहेब आहेत त्या औरंगाबादच्या आहेत, असं म्हणजे ॲड्रेस माझ्या तेवढं लक्षात नाही, तर त्यांनी नाही औरंगाबाद नाही, हे बघा जेव्हा लिहिले उलटं तुम्हाला दिसत असेल, अहमदनगरच्या इथं. त्यांनी त्यांनी पण दोन किलो चिवडा, दोन किलो लाडू आणि दोन किलो शंकरपाळ्या असं ऑर्डर केले, कारण की त्यांच्या मुलासाठी. कारण की कसे मुलं बाहेर जातात, बाहेरचं खाणं चांगलं नसतं. लहान मुलं असतील, मोठे मुलं असतील, म्हणजे कसं कॉलेजला कोणी जात असेल, कोणी शाळेत जात असेल, तर कसं केमिकलचं खाणं चांगलं नाही, म्हणून आपण हे घरगुती पद्धतीने बनवलेलं देतो. आणि लोणचं पण आपलं सगळं घरगुती पद्धतीचे तुम्हाला तर माहिती आहे. मस्त असा म्हणला आज व्हिडिओ काढावा, तुम्हाला लोणच्याचा व्हिडिओ पण पुढे मी दाखवते. म्हणजे लोणचं बनवलेलं पंधरा मुरलंय आता छान असं लोणचं, कारण की लोणचं बनवलेलं आता पंधरा ते वीस दिवस होऊन गेलं, मुरलं मस्त असं. तर तुम्हाला ते पण मी हलवणार आहे थोड्या वेळाने, त्यावेळेस तुम्हाला दाखवते की लोणचं आपलं कसं झालंय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि छान असे लाडू, शंकरपाळ्या, चिवडा, लोणचं असं घेऊन खाऊन ट्राय करून बघा. लक्ष्मी आल्यात, लक्ष्म्यांसाठी तुम्हाला दोन किलो चिवडा घेतला ना तरी भरपूर होईल. दोन किलो शंकरपाळ्या, दोन किलो लाडू, दोन दोन डिशा ठेवण्यासाठी लागतात.
खाण्यासाठी पण चविष्ट, ठेवण्यासाठी पण छान असे. आणि दिवाळीत आता आलीच आहे आपली, म्हणजे अजून टाईम आहे, पण तोपर्यंत तुम्ही घेऊन खाऊन चव बघू शकता की कसं काय बनवतोय. बाळा आहे तिकडं, इकडं आईंचा झाला कांदा भाजायचा. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आता सांडगं भाजताय, सांडगं छान असं तेलात तळायचे आणि मग नंतर बनवायचे. आम्हाला उडदाचे पापड बनवायचे तर अर्धा किलो, कारण की मलाच खायचे आहेत, मला लय आवडतात उडदाचे पापड. सध्या आमच्याकडे उडदाचे पापड नाही आहेत, तर मी बनवणार आहे आज. आज जायचंय बॉक्स वगैरे आणायला, त्यावेळेस उडदाची डाळ डाळ आणायची असती ना बाय,
अरे उन्हाळ्याचं करते ती.
पण आता खायचेत म्हणल्यावर.
पीठ भेटत, पीठ भेटत ग.
हा उडदाची डाळ छान अशी आणून दळून वगैरे घरगुती पद्धतीने मी अर्धा किलो सांडगे सॉरी हे बनवणार आहे पापड. तर तुम्ही बघा आपण कसे पापड बनवतोय, आणि तुम्हाला ऑर्डर जर करायची असेल तर परत थोड्या दिवसांनी आपण चालू करू. आता झाली बाळाची आंघोळ, गन पावडर ही झाली. इकडं आपली सांडग्याची भाजी बघा, मस्त असा वास आहे त्याचा, मस्त असा हे. कसं काय आईनी लई भारी भाजी करतात, लई छान लागते. तर असू द्या, टाका ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे, मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ. आणि मी तुम्हाला ह्याच्यात पण सांगते, घरगुती पद्धतीचं लोणचं दोन वर्ष खराब न होणारं, शेंगदाण्याचे लाडू, शेवचे लाडू, चिवडा, शंकरपाळी इत्यादी तुम्हाला बनवून मिळेल. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.